तळपत्या सूर्याच्या अगदी खाली आहे भारती विद्यापीठ आणि भारती विद्यापीठाच्या अपोजिट तुम्हाला दिसेल जय जवान करिअर अकॅडमी. जय जवान करिअर अकॅडमीमधले आजपर्यंत बरेच विद्यार्थी सैन्य भरती, पोलीस भरती, सरळ सेवेमार्फत भरती तसेच भारतीय नौदलात देखील भरती झालेले आहेत. या अकॅडमीचे संस्थापक समाधान देशमुख सर स्वतः एक्स आर्मी असल्यामुळे त्यांचं डिसिप्लिन खतरनाक आहे. एका वेळी 100पेक्षा जास्त विद्यार्थी बसतील एवढा प्रशस्त हॉल त्यांच्याकडे लेक्चरसाठी उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना दुसरीकडे अभ्यासिका लावण्याची गरज नाही, त्यांची त्याच ठिकाणी स्वतःची अभ्यासिका देखील आहे. अभ्यासानंतर विद्यार्थ्यांना डिस्कशन करायचं असेल तर सेपरेट डिस्कशन रूम सुद्धा आहे. देशमुख सर स्वतः फिजिकलची तयारी करून घेतात. रफ अँड टफ ट्रेनिंग करून घेतली जाते, त्यामुळे फिजिकलमध्ये प्रत्येकाला आउट ऑफ मार्क पडतात. सकाळी कात्रज हिल आणि संध्याकाळी तळजाई पठार अशी दिवसातून दोन वेळा फिजिकलची तयारी करून घेतली जाते. प्रत्येक आठवड्याला फिजिकल आणि लेखी परीक्षेचा सराव पेपर घेतला जातो आणि व्हॉट्सअप ग्रुपमार्फत विद्यार्थ्यांचा प्रोग्रेस रिपोर्ट डायरेक्ट पालकांना कळवण्यात येतो. अकॅडमीमध्ये सर्वत्र CCTV लावलेले असल्या कारणाने सुरक्षिततेची व्यवस्थित काळजी घेण्यात आलेली आहे. शाहू फुले आंबेडकरांचा शैक्षणिक वारसा जपत ग्रामीण भागातून आलेल्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्याला परवडेल अशी माफक फी व दर्जेदार शिक्षण हीच जय जवान करिअर अकॅडमीची खास ओळख आहे. बाहेर गावावरून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी मेस आणि हॉस्टेलची सुविधा देखील उपलब्ध आहे. तर तुम्हीही पोलीस भरती, सैन्य भरती, सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर जय जवान करिअर अकॅडमी, बालाजीनगर, पुणे हा तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो.